Dharmendra यांचं निधन झालेलं आहे. आज हिंदी चित्रपटसृष्टीतील Sholay मधला Veeru काळाच्या पडद्याआड गेला आहे. आठवणींचा अनेक आठवणी खरं तर त्यांच्या चित्रपटातून जागवता येतील. Suraj Masurkar आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस जोडले गेले, थेट जोडले गेलेले आहेत. सूरज, आपण बघतोय विलेपार्ले स्मशानभूमीत Dharmendra यांच्यावर अंत्यसंस्कार होत आहेत. या ठिकाणी मोठे कलाकार अभिनेते देखील आल्याचं कळत आहे. काय या संदर्भात अधिकची माहिती, काय अपडेट सध्याचे?
निश्चितच नील, हा ही सगळ्यात दुःखद बातमी म्हणावी लागेल. बॉलिवूडवरती एक खूप मोठा दुःखाचा डोंगर जो आहे आणि सगळ्याच जे रसिक प्रेक्षक आहेत किंवा जे Dharmendra यांचे जे चाहते आहेत त्यांच्यावरती एक दुःखाचा डोंगर जो आहे तो कोसळलेला आहे. आता आपण सध्या विलेपार्ले येथील स्मशानभूमीबाहेर आहोत, ज्या ठिकाणी आतमध्ये Dharmendra यांच्यावरती जे आहे त्याचा अंत्यसंस्कार जे आहेत ते पार पडत आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्नेहिल पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात केला गेलेला आहे. Dharmendra यांचे कुटुंबीय जे आहेत ते थोड्या वेळापूर्वीच या स्मशानभूमी जे आहे ते दाखल झालेले आहेत आणि आता सर्व जे ज्येष्ठ अभिनेते असतील, Amitabh Bachchan असतील, Aamir Khan असतील, असे सगळेच जे मोठे मोठे ज्येष्ठ अभिनेते जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि आता Dharmendra यांच्यावरती जे आहे ते अंत्यसंस्कार सुरू झालेले आहेत. आपण या ठिकाणी बघतो की कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात जो आहे तो पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात केला गेलेला आहे. वयाच्या एकोणनव्वदव्या वर्षी एकोणनव्वदव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास जो आहे तो घेतलेला आहे. त्यांची मृत्यूशी झुंज जी आहे ती अपयशी ठरलेली आहे. या डिसेंबर महिन्यामध्ये आठ डिसेंबरला Dharmendra हे नव्वद वर्षाचे झाले असते, मात्र त्यांची जी मृत्यूशी झुंज होती स्नेहिल ती आता कुठेतरी अपयशी ठरलेली आहे आणि आज त्यांची प्राणज्योत जी आहे ती मावळलेली आहे. आपण या ठिकाणी बघतोय की किती कशा मोठ्या पद्धतीने या ठिकाणी गर्दी जमा झालेली आहे. आपण या बघतोय विलेपार्ले स्मशानभूमीच्या बाहेर मोठ्या प्रमाणात Dharmendra यांच्या चाहत्यांची जी आहे ती गर्दी जमा झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. इतकंच नव्हे तर Amitabh Bachchan असतील, Aamir Khan असतील आणि Dharmendra यांचे जे कुटुंबीय आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या स्मशानभूमीत त्यांच्यावरती आता अंत्यसंस्कार जे आहेत ते पार पडत आहेत. खरंच खूप मोठा दुःखाचा डोंगर जो आहे तो Dharmendra कुटुंबीय यांच्यावरती पडलेला आहे. तसेच जे बॉलिवूडमध्ये तमाम कलाकार असतील तसेच Dharmendra यांचे जे चाहते असतील त्यांच्यावरती दुःखाचा डोंगर जो आहे तो कोसळलेला आहे. आपण जर का पाहिलं तर Sholay या चित्रपटामधून घराघरात पोहोचलेले Dharmendra जे आहेत त्यांची आज प्राणज्योत जे आहे ते मावळलेले आहे आणि खरंच खूप मोठा एक धक्का जो आहे तो बॉलिवूडमधल्या सर्व जे कलाकार असतील या यांच्यासहित Dharmendra यांच्या चाहत्यांना, यांच्या जे त्यांचे रसिक प्रेक्षक होते त्यांना बसलेला आहे. आज Dharmendra यांची प्राणज्योत जी आहे ती मावळलेली आहे आणि हा जो आपण परिसर बघतोय तो स्मशानभूमी बाहेरचा परिसर आहे. मोठ्या प्रमाणात पोलिसांनी बंदोबस्त केलेला आहे. ही इकडची स्मशानाबाहेरची जागा खूप अपुरी आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी जी आहे ती या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आतमध्ये जे Dharmendra आहेत त्यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार होत आहेत. खूप मोठा दुःखाचा डोंगर जो आहे तो या ठिकाणी कोसळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. स्नेहल.